सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारताचा माजी कर्णधार आणि नामवंत फलंदाज विराट कोहलीनं कसोटी क्रिकेट फॉर्मॅटमधून निवृत्तीचा निर्णय घेतलेला आहे. गेल्या आठवड्यात बीसीसीआयशी चर्चा केल्यावरच विराटनं निवृत्तीचे संकेत दिले होते. मात्र अखेर आज कसोटीतून रिटायर होण्याच्या निर्णयाची त्याने अधिकृतपणे घोषणा केली. सोशल मीडियावर पोस्ट लिहित विराटनं त्याच्या भावना व्यक्त केल्या आहे आणि चौदा वर्षाच्या कसोटी कारकिर्दीला अलविदा केलं. भारतासाठी चौदा वर्ष कसोटी क्रिकेट खेळताना विराटने एकशे तेवीस टेस्ट मॅचेस खेळत दोनशे दहा इनिंग्समध्ये सेहेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशीच्या रन रेटनं नऊ हजार दोनशे तीस धावा केल्या. तीस शतकं आणि एकतीस अर्धशतकं झळकावणाऱ्या विराटची दोनशे चोपन्न नाबाद ही सर्वोच्च धावसंख्या राहिली आहे. त्याच्या नेतृत्वात भारतानं ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच भूमीवर हरवलेलं होतं आणि टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीतही पोहोचला होता. चौदा वर्षापूर्वी मी पहिल्यांदा टेस्ट क्रिकेटसाठी ब्लॅकी ब्लू रंगाचा ड्रेस घातला होता. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर या कसोटी क्रिकेट फॉर्मॅटमध्ये माझा प्रवास असा असेल याची मी कधीच कल्पना केली नव्हती. या फॉर्मॅटनं माझी परीक्षा घेतली, मला जोखलं, मला घडवलं आणि आयुष्यभर उपयोगी असे धडेही शिकवले, असं विराटनं त्याच्या पोस्टमध्ये लिहिलंय. पांढऱ्या जर्सीत खेळणं हे माझ्यासाठी वैयक्तिक पातळीवर खूप खास होतं. मोठे मोठे दिवस आणि असे काही छोटे क्षण जे कुणी पाहत नाही पण ते कायम तुमच्यासोबत राहतात, असंही विराटनं पोस्टमध्ये नमूद केलेलं आहे. दरम्यान गेल्या आठवड्यात भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मानं निवृत्तीचा निर्णय जाहीर केला होता. त्याच्या पाठोपाठ विराटनं देखील कसोटीतून निवृत्तीचे संकेत दिले. बीसीसीआयच्या अधिकाऱ्यांनी त्याच्याशी चर्चा करत मनधरणी करण्याचा प्रयत्न केले. निवृत्तीचा निर्णय घेण्यापासून त्याला रोखण्याचा प्रयत्नही झाला. मात्र विराट त्याच्या निर्णयावर ठाम राहिला आणि अखेर आज त्यानं निवृत्ती जाहीर केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.